डोंगरावरती आलोय, साक्षीला आणि अनन्याला घेऊन आलोय आणि त्यांचा आज वर्कआउट चालू आहे. आज रॉयल जिमला रविवार असल्यामुळे सुट्टी असते, तर या दोघींना आज आपण डोंगरावरती व्यायामासाठी घेऊन आलोय. dips मारतील आता या. चला चालू करा. मुली व्यायाम कशा करू शकतात किंवा आपल्या ग्रामीण भागात सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने मुलींनी व्यायाम करू शकतात, ह्यासाठी आपण त्यांचा लाईव्ह बनवतोय. आणि तुम्ही तुमच्या मुलींना मुलांना व्यायामासाठी घडवू शकता किंवा royal Gym पलूसमध्ये पाठवू शकता. जर royal Gym जवळ असेल तुमच्या आपल्या पलूसमध्ये. साक्षी ही पॉवर लिफ्टिंग आणि वेट लिफ्टिंगचं प्रॅक्टिस करते, आपल्या जिममध्ये असते आणि तिचा वर्कआउट सुद्धा हार्ड असतो. तर तुम्ही तुमच्या मुलींना जर एखाद्या स्पोर्ट्समध्ये कोणत्या ॲक्टिव्हिटीमध्ये जर करणार असेल तर त्यांच्याकडून सुद्धा असं चांगल्या पद्धतीनं चांगल्या मार्गदर्शनाखाली हार्ड वर्कआउट करून घेऊ शकता. आणि एका दिवशी असा हार्ड वर्कआउट करणं चुकीचं आहे. ही सातत्यानं हिचा आता व्यायाम चालू असल्यामुळे ते असा व्यायाम करून घेतोय आम्ही. तिचा आहार पण त्या पद्धतीचा घेतला जातो करून. तर तुमच्याही मुलांना मुलींना 100% असं त्यांना घडवा, त्यांना स्पोर्ट्समध्ये घाला. बघू शकता साक्षीचा fitness बघा. चला अनन्या, हां, तर बघू शकता dips कशा मारतात. Very good, very good, very good, लय भारी, एक नंबर, मस्तच. हां, तर तुम्ही तुमच्या मुलांना मुलींना 100% व्यायामाची आवड करून द्या. मुलींचाही खूप छान पद्धतीनं fitness होऊ शकतो. त्याचं उदाहरण तुम्ही समोरच बघू शकताय साक्षीला. आपला fitness कसा ठेवायचा आहे, कसा जपायचा आहे, तुम्हाला सातत्यानं व्यायामामध्ये राहता आलं पाहिजे. तर तुम्ही खूप छान पद्धतीने तुमचा व्यायाम, आपला fitness चांगला ठेवू शकता. Very good, very good Ananya. Okay, थोडं रिलॅक्स व्हायचं. तर अशा पद्धतीने दररोज साक्षीचा हार्ड वर्कआउट असतो. आज जिमला सुट्टी असल्यामुळे त्यांना डोंगरावरती घेऊन आलोय. तर अशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्या मुलांना जर चांगल्या पद्धतीनं घडवायचं असेल तर त्यांना 100% व्यायामाची आवड करून द्या. आज आम्ही यांना डोंगरावरती घेऊन आलोय. तर बघू शकताय आज साक्षी आणि अनन्या दोघेही व्यायाम करतायत आणि कडक असा व्यायाम चालला, हार्ड वर्कआउट चाललाय. चला कमान अनन्या. जर तुम्हाला हे तुमच्या मुलांच्याकडून असा व्यायाम करून घ्यायचा असेल तर त्यांना सुरुवात आधी व्यायामाची करून घ्या. एका दिवशी हा असा व्यायाम करून घेणं शक्य नाही. ही साक्षी बा कसं dips मारते, तिच्या दंडामध्ये पॉवर किती असेल तुम्ही बघू शकता. पाय वरती ठेवून आपण आता तिचा dips घेतोय. Very good.
मुलांना घडवायचं असेल तर त्यांना थोडंसं हार्डवर्किंग आत्ताच चालू करा. त्यांना स्पोर्ट्समध्ये घाला, त्यांच्याकडून व्यायाम करून घ्या, त्यांना जिमला वगैरे पाठवा. साक्षी बघा, आत्ता झालेल्या नुसत्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये तिचा दुसरा क्रमांक आला शालेय. तर त्या शालेय स्पर्धेमध्ये तिच्या ज्या मार्कलिस्टची किंमत आहे ती त्यांनाच माहीत असते. बाहेरच्या ज्या स्पर्धेपेक्षा ज्या शालेय स्पर्धेमधून त्यांना सर्टिफिकेट मिळतं त्याच्यामध्ये त्यांना बऱ्याच सवलती असतात. व्हेरी गुड, चला कमॉन. <clears throat> तिचा मगापासून भरपूर चांगला आम्ही व्यायाम घेतला दोघींचा पण. Very good, very good, very good. एक नंबर, एक नंबर, मस्तच. हा, छान छान छान, एक नंबर. तर सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस डोंगरावरती आलो त्यावेळेस त्यांचा वॉर्मअप करून घेतला. वॉर्मअप झाल्यानंतर 3 ते 4 वेळा त्यांना पायऱ्यावरून रनिंग घेतलं दोघींचं पण. रनिंग झाल्यानंतर परत त्यांचं फेसबुकवरती आणखीन इंस्टाग्रामवरती पण थोडं थोडं लाईव्ह केलेलं होतं. तिथं पण त्यांचं dips स्क्वॉट घेतलेले आहेत. आत्ता पण आपण लाईव्ह दाखवण्याचं कारण म्हणजे साक्षीचं कोणीतरी अनुकरण करावं की मुलींनी, की आपणही असं घडू शकतो. हल्ली तर मुलींनी स्ट्रॉंग होणं खूप गरजेचं आहे. स्ट्रॉंग होणं म्हणणं सोपं आहे, त्यासाठी वेळ देणं थोडंसं व्हेरी गुड, डिसिप्लिनमध्ये राहावं लागतं. बऱ्याच गोष्टी असतात, पण तुम्ही एक पाऊल पुढे घ्या, बाकी आम्ही आहोतच. Very good, very good. बघू शकताय पायवरती ठेवून आता dips मारते, म्हणजे तिच्या शोल्डर आणि दंडामध्ये किती पॉवर असेल याचा अंदाज करा. तिचं आपलं 700 ते 800 dips आज टार्गेट आहे. 700 ते 800 dips बरं का. Very good, very good. ही अनन्या संगतीचा परिणाम बघा, तिला थांब म्हणलं तरी थांबत नसते, का तर साक्षी बरोबर व्यायाम करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतेच ती, म्हणजे हा संगतीचा परिणाम आहे. आणि ती पण व्यायामात असते बऱ्यापैकी सातत्यानं, त्यामुळे तिला पण असं एका दिवशी करायला लावतोय असं नाही. नुकतंच आता कळसुबाईला आम्ही गेलेलो होतो त्यावेळेस पण त्या अनन्यानं कळसुबाई शिखर आत्ता 15 दिवसा पाठीमागं 9व्या वर्षी तिने पूर्ण केलेलं आहे. Very good. आणि मागच्या वर्षी 8व्या वर्षी 8 वर्षातच तिनं वासोटा किल्ला सर केलेला आहे. मुलांना तुमच्याबरोबर वेळ द्या, तो वेळ शक्यतो व्यायामात देता येईल कसा याचा प्रयत्न करा, कारण तुम्ही जर व्यायाम कराल तर तुमचंही मुलं अनुकरण करतील. आणि प्रत्येक पालकांनी आपली मुलं घडवण्यात जर लक्ष दिलं तर खूप चांगलं होईल. थोडा त्यांना वेळ द्या, त्यांच्याबरोबर थोडं काही पण तुम्ही पण त्यांच्या संग व्यायाम करा, योगा करा, सायकलिंग करा, स्विमिंग करा, जोर dips त्यांच्यासमोर घरात मारा, झुंबा करा, पण संपूर्ण कुटुंबासोबत तुम्ही जर करत असाल तर तुमचं अनुकरण केलं जातं. व्हेरी गुड साक्षी, बरोबर आहे. अनन्या जाऊ दे खाली अजून. Very good, very good, very good. जर तुम्हालाही तुमच्या मुलांना असं घडवायचं असेल तर 100% योग्य मार्गदर्शनाखाली त्यांना घडवा. आणखीन काय जर अधिक जास्त माहिती पाहिजे असेल तर मला कॉल करू शकताय. माझा नंबर आहे 9371303030.
पण आपल्या ग्रामीण भागातील मुली, महिला भगिनी ह्यांचं आरोग्य चांगलं राहावं ह्यासाठी तुम्ही पण जास्तीत जास्त प्रयत्न करा, आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतो. एक सेट मारायचा आणि स्क्वॉट घ्यायचा आहे आणि थोडंसं रनिंग करायचं आहे एक round. Very good, very good, very good, very good, मस्तच. तर तुम्हाला तुमच्या मुलांना असंच घडवायचं असेल तर त्यांना हे व्हिडिओ दाखवा, शेअर करा, कारण कुणालाही दुसऱ्यांचं बघितल्याशिवाय अनुकरण केलं जात नाही. चला रेस्ट थोडी घ्यायची आणि रनिंग करून एक राऊंड काढण्याचा आहे. पाणी प्यायचं तर पाणी प्या, कारण तुम्ही जर साक्षीचं हे व्हिडिओ जर तुम्ही तुमच्या घरात दाखवले तर आपल्या घरातील माता भगिनी मुली चांगल्या पद्धतीनं तिचं अनुकरण करतील. निदान थोड्या जर तिचं बघून जरी फरक पडला तरी भरपूर होईल आपल्याला. एका जरी कुटुंबातल्या जरी मुली जरी व्यायामाकडे वळाल्या तरी भरपूर होऊन जाईल. बघू शकताय ही अनन्या. थोडंच पाणी प्यायचं आहे. तर आज त्यांना आपण घेऊन आलो होतो कुंडलच्या डोंगरावरती. चला रेस्ट घ्यायचे आणि एक राऊंड मारायचा. आता आपण त्यांचं रनिंग घेणार आहोत. तर बघू शकताय रनिंग म्हणजे प्लेनला नाही, डोंगरावरती पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यांवरती आपण त्या दोघींचं रनिंग घेतोय. सांगण्यात तात्पर्य एकच आहे, तुम्ही त्यांना आता जर तुम्ही स्वतःहून वेळ दिला पालकांनी सुद्धा आणि त्यांना जर घडवण्याचा प्रयत्न केला तर खूप छान घडतील. मुलींच्यात भरपूर प्रमाणात चांगली स्ट्रॉंग ताकद आहे, त्या ताकदीचा वापर त्यांना फक्त आपल्याला वळवता आला पाहिजे. त्यांना व्यायामात घालूया, काहीतरी घडवूया. बघू शकताय. ओके, हां, 1 2 3 स्टार्ट. एकदम मोसममध्ये, एकदम स्पीड नको, कारण आता आपण dips मारलेत. तर बघू शकता त्यांना आता आपण पायऱ्यांवरती रनिंग घेतो त्यांचं. Very good, very good, very good. तर तुम्ही तुमच्या मुलांना मुलींना 100% घडवा. व्हेरी गुड. हां, एका सुरात जायचं आहे. आणि हा कार्डिओ व्यायाम जर तुम्ही निसर्गरम्य वातावरणात केला तर त्याचा फायदा भरपूर होतो. व्हेरी गुड. हा, मगाशी गेला तिथनंच परत मागे यायचं. तर बघू शकताय, फक्त गरज आहे ती म्हणजे एक सातत्य व्यायामाची. Okay, stop. Ananya खाली जा अजून तू. हा चला, कमॉन या, मोसम मध्ये यायचं. Very good, very good, very good.
एक नंबर, बरोबर. तर बघू शकता त्यांचा आत्ता आपण dips झालेले आहेत. Dips नंतर सुद्धा रनिंग म्हणजे कंटिन्यू exercise करतायत त्या. Very good. Ananya, जास्त दम लागला तर थांबायचं साक्षी, कारण कंटिन्यू वर्कआउट चालू आहे आपला. ओके अनन्या, चालत आता. Very good. हां, रिलॅक्स चालत. तर अशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्या मुलांना मुलींना घडवायचं असेल तर 100% त्यांना वेळ द्या, त्यांना घडवा. तर बघू शकता आज आपण कुंडलच्या डोंगरावरती आलतो आणि साक्षीचा आणि अनन्याचा व्यायाम घेतलेला आहे. अजून त्यांचा व्यायाम चालू आहे, परंतु व्हिडिओ खूप मोठा होईल, लाईव्ह खूप मोठा होईल म्हणून आपण थांबतोय. तर धन्यवाद.